ऑलिम्पिकमध्ये खोटं बोलण्याची स्पर्धा लागली तर नरेंद्र मोदींना गोल्ड मेडल मिळेल, संजय राऊतांचा खोचक टोला. ऑलिम्पिकमध्ये खोटं बोलण्याची स्पर्धा लागली तर नरेंद्र मोदींना गोल्ड मेडल मिळेल, असा खोचक टोला ठाकरे गटाचे राज्यसभेचे खासदार संजय राऊत यांनी लगावला. छत्रपती संभाजीनगरमध्ये संजय राऊत यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी ते बोलत होते. संजय राऊत यांनी यावेळी बोलताना छत्रपती संभाजीनगरच्या जागेवरून महायुतीवर जोरदार प्रहार केलाय. संजय राऊत म्हणाले, नरेंद्र मोदी ज्या पक्षाचे खातात त्याची पहा. कत्तलखान्याकडून गोमांस एक्सपोर्ट करणाऱ्या लोकांकडून 550 कोटींच्या देणग्या घेतलेल्या आहेत. तुम्ही म्हणत आहात की 370 हटवले तर काश्मीरी पंडितांची घर वापसीही झाली पाहिजे. मोदींना काश्मीर पंडितांचं दुःख समजून घेणं गरजेचं वाटलं नाही. त्यांनी दुःख समजून घेतली नाहीत. एक नंबरचा खोटारडा पंतप्रधान आहे. ऑलिम्पिकमध्ये खोटं बोलण्याची स्पर्धा लागली तर नरेंद्र मोदींना गोल्ड मेडल मिळेल, असंही संजय राऊत यांनी म्हटलंय. ते फेकू चॅम्पियन आहेत. राष्ट्रीय स्तरावर फडणवीस आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर मोदी आणि अंपायर म्हणून शहा घ्यावं लागेल, असाही सल्ला संजय राऊत यांनी दिलाय.
हे घासून पुसून गेल्या 10 वर्षात गुळगुळीत झालेलं आहे. मोदींनी नोटबंदी केली आणि 2000ची नोट जी होती ती रद्द केली. ती रद्द केलेली नोट म्हणजे मोदी, ती आता चालत नाही, ती आता चालत नाही बाजारात. कोणतीही नोट जी मोदींनी बाजारात आणली होती ती आता चालत नाही. आता त्याच्यावरती मी काय बोलणार? आणि बावनकुळे हा कालबाह्य झालेला ढब्बू पैसा आहे, बरं का. बावनकुळे हा कालबाह्य झालेला ब्रिटिशकालीन ढब्बू पैसा आहे. आता या ढब्बू पैशाला वाटत असेल की आपलं नाणं खणखणीत वाजतंय, तर त्यांनी आपले कान जरा साफ करून घ्यावे.
ते एक वाक्य असे लिहिले की उद्धव ठाकरेंनी सोनिया गांधीची गुलामी स्वीकारून स्वतःची गारगोटी केलेली आहे.
ते बरोबर आहे, त्यांचं काय ऐकताय? हा, त्यांची गोटी म्हणताय का ते?
उद्धव ठाकरेंनी स्वतःची गारगोटी केली आहे म्हणजे.
अच्छा, ती स्वतःची गारगोटी आहे बघा जरा. नरेंद्र मोदी यांचं कालचं तुम्ही वक्तव्य ऐकलंय का? पराभूत मनोवृत्तीतून हल्ली नरेंद्र मोदी प्रचार सभातून बोलायला लागले. काल मोदी असं म्हणतायत की इंडिया आघाडीचे लोक हे मुघल प्रवृत्तीचे आहेत, मुघल विचाराचे आहेत. म्हणजे काय? इंडिया आघाडीचे लोक श्रावणात मटण खातात, हा काय प्रचाराचा मुद्दा होऊ शकतो? कोण मटण खाताय, कोण चिकन खाताय, कोण फिश खाताय. देशाचे प्रधानमंत्री जर प्रचाराचा स्तर इतक्या खाली आणत असतील, याचा अर्थ त्यांना पराभवाची भीती सतावते. त्यांच्याकडे विकासाचे आणि देशाच्या भविष्याचे कोणते मुद्दे नाहीत. खरं म्हणजे मोदी जे म्हणतायत की विरोधक मटण खातात, पण मोदी आणि त्यांचा पक्ष स्वतःला हिंदुत्ववादी समजतो. बीफ निर्यात करणाऱ्या 5 कंपन्यांकडून, गोमांस निर्यात करणाऱ्या 5 कंपन्यांकडून भारतीय जनता पक्षानं 550 कोटी रुपये निधी घेतलाय, त्याच्यावर मोदींनी बोला. मग कोण मटण खाताय आणि कोण गोमांस खाताय 550 कोटीचं भारतीय जनता पक्षाच्या रूपानं, हे जनतेला कळू द्या. मोदींच्या पायाखालची वाळू सरकते आहे, त्याच्यामुळे मोदी अशा प्रकारची बेताल म्हणणार नाही मी की बिनबुडाची वक्तव्य करताय. अहो, विकासावर बोला. राहुल गांधींनी काल सांगितलंय, आमचं सरकार आलं तर आम्ही 30 लाख रिक्त पदं भरू, याला दिशा म्हणतात. नोकऱ्या देऊ, याला दिशा म्हणतात. तुम्ही म्हणताय विरोधक मटण खातात, हा तुमचा प्रचार. मग तुम्ही काय खाताय? भ्रष्टाचाराचं शेण खाण्यापेक्षा मटण खाणं चांगलं म्हणावं.
मुंबईच्या.
Bureau report, SBN Marathi.